हाय, तर चला का मस्त असं इकडे ही तांदूळ आहे, ही आहे का नाही ह्याच्यात भेटलाय अंगणवाडीत. हो का, ही एक पुडा संपलाय आणि ही एक आहे. एवढा छान भात लागतो का नाही, लय भारी. नुसतं तेल मीठ टाकाय थोडंसं आणि गरम पाण्यात टाकाय थोडंसं. हो का, आता बघा जागा बदलली, कसं वाटतंय. चकाटपैकी घेतलं आवरून आणि तिकडे धावती. तर चला इकडे ही चाललाय पसारा आवरायचा. मी सगळा पसारा बाहेर काढून दिलाय. इकडे तेलाच्या बाटल्यात म्हणलं दिवा लावायला होईल. तुम्ही पण असं करा, एक्सपायर झालेल्या बाटल्यात ना त्यात तुम्ही दिवा लावू शकता. आणि हो का, हे का कसं काय ही नवीन पातेले घेतले आम्ही आताच 1200 रुपयाचं मोठं. हो का, डब्ब भगुली कसं काय त्या घरात भांडी एवढी असून एवढी. हो का? चकाट चमकावलं का नाही सगळं झाडून झटकून ही सगळं झाडलं झटाकलं आवरलं. होय नाही ज्ञानेश्वरी? पोरींचं डोकं ही सकाळी विचारलं पर इसकाटलं हो का. तर ही घर पण आमचं झालं फायनली आवरून. होय, पडदा धुवायचा राहिला, ही ध्यान करा मला उद्या त्या घरातला आणि ह्या घरातला उद्या पडदा धुवून टाकन. आणि इकडं गन पावडरचं हे आईने लावलंय ही सगळं आणून लावल्यात कपड्यांच्या घड्या घालाय. होय आणू आवराय कुणाला तर मी केला भात. इकडं हे राहिलं कुठं
चटणी तिकडं नेऊन ठेवलाय मग पातीला घ्यायची आधी.
लसूण होय, बर बर या सुलून झाला आता आवरून. ही सगळं आवरून मी ठेवती वर.
तुमचा डबा.
तर चला म्हणलं छान असा एक व्हिडिओ आवरला. आता ही बाहेरची वस्त्री तेवढी आणि ही आमची एक रूम, एवढं दोन राहिले तर ती उद्या करते. आणि आमच्या गावची यात्रा आहे हो का इथं शुक्रवारी 26 तारखेला. या तुम्ही सगळ्यांनी पण यात्रेला. आणि आज आहे 23 तारीख, 1 आणि 2 उद्या राहिलं. तर उद्या ती आमचं घर आवरायचं, परवा दिवशी वसरी ही सगळं चकाचकाने पुसून घ्यायचं, ही पसारा आहे असं ते. तर बाय सगळ्यांना. आणि या मस्त असा भात खायला खरंच खूप छान लागतोय. आणि आमचं बाळ हो का कसं खेळते खुर्चीला. होय बाळ, बाळ कसं खेळतंय आहे खुर्ची ढकलतंय या. तर बाय.